रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे दोन डिसेंबर दोन हजार चोवीस, वार आहे सोमवार. आजची लाडक्या बहिणीची काय न्यूज आहे ही सर्व या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी पण व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप बदल असे आता लाडक्या बहिणीच्या अर्जामध्ये झालेले आहेत, लाडक्या बहिणीच्या फॉर्ममध्ये झालेले आहेत. आता ता आता ताईंनो, आता सरकारने या लाडक्या बहिणी योजना ॲक्शन घ्यायला सुरू केलेली आहे, कारण की काही ताईंनी फेक डॉक्युमेंट देऊन ज्यांनी फॉर्म भरलेले त्यांच्यासाठी आता खूप चिंतेची बाब झालेली आहे. कारण की काय काय ताईंनी आपलं वार्षिक उत्पन्न जे अडीच लाखाच्या जास्त होतं कमी दाखवून फॉर्म भरले आणि या योजनेचे पैसे आले, पण गोरगरिबाला तुम्ही या तुम्ही या योजनेचं जास्तचे कमी करून भरल्यामुळं गोरगरिबाला याचा लाभ भेटला नाही. त्याच्यामुळं सरकारने आता खूप मोठी भूमिका याच्यावर बजावलेली आहे. आणि ज्या ताईचं वय अठरा ते पासष्टच्या वरी आहे किंवा खाली आहे त्या ताईवर सुद्धा गुन्हा दाखल होणार आहे. आणि तसंच ज्यांनी फेक डॉक्युमेंट म्हणजेच जे आपलं वार्षिक उत्पन्न आहे अडीच लाखाच्या वरी असेल तरी पण कमी दाखवून फॉर्म भरलेला आहे त्या ताई विरुद्धात सुद्धा गुन्हा दाखल होणार आहे. आणि फॉर्मचं सांगतोय तुम्हाला, आता ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. आणि तुम्हाला आता एक अजून एक विशेष सूचना आहे, ज्यांनी फॉर्म दिलेले आहेत आणि ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी एखादा विशेष सूचना. हे बघा ताईंनो, तुम्ही सध्या फक्त आम्हाला फॉर्म पाठवायचे आहेत, कारण की आता ह्या दोन चार दिवसामध्ये चालू होणार आहेत. नंतर आम्ही जेव्हा चालू होईल तेव्हा आम्ही तुमचे फॉर्म भरून भरून देणार आहेत. त्याच्यामुळं सध्या फॉर्म ज्यांनी आम आम्हाला पाठवलेले आहेत त्यांनी सदा सदा फोन करायचा नाही, आमच्याकडून स्वतः तुम्हाला फोन येईल. आणि ज्या त्यांचे फॉर्म भरायचे आहेत त्यांनासुद्धा सांगतो की सध्या तुमचं फक्त इथं रजिस्ट्रेशन तुमचे कागदपत्र घेतले घेतले जातात आणि जेव्हा चालू होईल नंतर तुमचा फॉर्म हे अचूक भरल्या जाईल, कोणाचाही फॉर्म राहणार नाही. आणि ज्या ताईचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, ज्या ताईचे फॉर्म पेंडिंग राहिलेले आहेत त्यांचेसुद्धा डबल फॉर्म भरून देण्यात येतील. त्याच्यामुळं लवकरात लवकर तुम्हाला जे स्क्रीनवर दिलेला नंबर आहे याच्यावर कॉल करून तुम्ही तुमच्या फॉर्मविषयीच फक्त फॉर्म भरण्यासाठी फॉर्म रिजेक्ट झाला आहे आणि फॉर्मविषयी काही पेंडिंग राहिला आहे आणि अप्रूव्हल होऊन सुद्धा पैसे आले नाही याच्यासाठीच हा नंबर आहे. या नंबरवर जाऊन तुमचे डॉक्युमेंट देऊ शकता आणि फीस काही नाही, फीस उगाच छोटीशी आहे ती तुम्ही सहज तुम्ही देऊ शकता. त्याच्यामुळं ज्या ताईंना फॉर्म भरायचा आहे त्यांनी लवकरात लवकर या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करू शकता. आणि आता त्या ताईंनासुद्धा सांगतोय की आता या अशा चार बँक आहेत त्या की आता त्याच्यामध्ये जमणार नाही. ज्या ताईंनी ज्या म्हणजे की तुम्हाला आता सांगतो की आता अशा काही बँक आहेत त्या बँकाला I F C code नसते, म्हणजे I F C code म्हणजे तुमच्या सर्वांना माहीत असेल, आधी आपल्या बँकाला I F C code आहे का ते आपल्या पासबुक असते, त्या पासबुकवर चेक करून पाहायचं. जर तुम्हाला समजत नसेल तर ज्याला थोडी इंग्लिश समजते त्यांना तुम्ही दाखवू शकता, कारण की ज्या बँकाला I F C code नसेल त्या बँकेमध्ये आधार लिंक होत नसते आणि आधार लिंक न झाल्यामुळं डेबिटद्वारे तुमचे खा पैसे तुमच्या खात्यामध्ये पडणार नाही आहेत. तर त्याच्यामुळं अजून एक सूचना सांगतोय ताईंनो, लवकरात लवकर ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांनी कागदपत्र पाठवून द्या. जसे चालू होईल तसे तुमचे फॉर्म भरले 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 जाताना काहीही टेन्शन घेऊ नका. आणि अजून एक गोष्ट, ज्यांचे रिजेक्ट झालेले आहे, पेंडिंग झालेले आहे त्यांचं पहिल्यांदा चेक करावं लागते. चेक करण्याची फीस वेगळी असेल हे बी तुम्हाला सांगतोय. आणि ज्या ताईंना डबल फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी फीस वेगळी असेल. आणि आता तुमच्या सर्व ताईंना सांगतो की याच्यावर कोणीही एक तुम्हाला सांगतो की ज्यांचं वार्षिक उत्पन्न ज्याने वाढवलेलं कमी केलेलं आहे असं करू नका ताईंनो, कारण की आता सरकारने ॲक्शन घ्यायला सुरू केलेले आहे. तुमचा फा तुमचा तोटा होईल, तुमच्यावर कारवाई होईल. त्यामुळं कोणीही तुम्हाला सांगतोय की कोणीही असं करू नका की जेणेकरून तुमचं नुकसान होईल, कारण की हा तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी स्तंभ आहे. आपण मराठी माणूस आहे, त्याच्यामुळं मराठी माणसाने मराठी माणसाचं हे जे काम आहे ती मदत करणार आहोत आम्ही. त्याच्यामुळं लवकरात लवकर तुम्ही काय करा की या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा आणि तुमचं जे फॉर्म आहे ते भरून घ्या लवकरात लवकर. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय संभाजी महाराज, जय महाराष्ट्र, जय किसान.